नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो शनिवारचा सायंकाळचा व्हिडिओ आहे. सायंकाळी पूर्ण म्हणजे मला वाटते 8 वगैरे 8:30 झाले असतील. इकडे माझं स्वयंपाक वगैरे आटोपलं होतं आणि खूप दिवसापासून हे ना हे काम करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे, फक्त मनात असं होतं की कधी करायचं करायचं आहे. तर तेच काम मी आता करत आहे, महत्त्वपूर्ण काम. किचन ओटा पूर्ण घासून पुसून स्वच्छ करत आहे. स्वयंपाक केल्यानंतर ओटा तर आपण लगेच पुसून ठेवून देतो, पण तेलाचे डाग, तिखट, मीठ, मसाल्यांचे डाग वगैरे तिथे बसतात आणि चिकट चिकट होतो तो सगळा ओटा. रोज घासणं पॉसिबल होत नाही. मला तरी सध्या तरी रोज घासणे पॉसिबल होत नाही. याच्या आधी मी किचन क्लिनिंगवर तुम्हाला एक व्लॉग दिला आहे, पण रोज घासणं पॉसिबल होत नाही. तर आज मला कोणत्याही हालतीत हे करायचं होतं, कारण की खूप दिवसापासून मनात असं ठरवलं होतं की ओटा घासायचा आहे, घासायचं आहे, पण तसं योगच येत नव्हतं. कारण की अद्दूचे पप्पा सकाळीच ड्युटीवर जात होते, तर अद्दूला बघत जाऊन वगैरे ते पॉसिबल होत नव्हतं. मग आज आहे ना स्वयंपाकही पटकन झालं होतं आणि अद्दूला घेऊन आहे ना अद्दूचे पप्पा बाहेरसुद्धा गेले होते थोडं फिरायला वगैरे. तर म्हटलं ती घरी नाही आहे तोपर्यंत आपण हे काम आवरून घ्यावं. तर इकडे ओटा वगैरे स्वच्छ पुसून घेत आहे आणि जो ओट्याचा वरचा जो भाग दिसत आहे ना, जिथे टाईल्सची जी वरची पोर्शन दिसत आहे ना, तिथे पण थोडं काळं काळं झालं होतं. तसं ते ऑलरेडीच होतं, पण ते खूप घासण्याचा वगैरे प्रयत्न केला, पुसण्याचा प्रयत्न केला, पण ते निघतच नव्हतं. पण जेवढं निघालं तेवढं मी काढून टाकलं घासून पुसून. तर इकडे पूर्ण ओठा आहे ना, मी ओठा आहे ना आपलं साबण राहते ना भांडे घासायची साबण, मी त्यानेच घासत असते. मी काही दुसरं लिक्विड किंवा काहीतरी असं यूज नाही करत, त्यानेच चांगलं घासते तर माझं ओटा स्वच्छ निघतो तसं. तर तेच घासून वगैरे घेतलं. आणि इकडे जो वरचा भाग दिसत आहे ना तुम्हाला, याच्या आधी मी सांगितलं होतं थोडंसं मला वॉलपेपर वगैरे लावायचं होतं. वॉलपेपर घरी होतं पण ते मला मिळतच नव्हतं. मी म्हटलं सध्यासाठी असो, ते तेल वगैरे उसळते त्यात आणि ते काळं काळे डाग पडतात त्याच्यामुळे. आणि इकडे कामसुद्धा चालू आहे ना, तर दार खिडक्या सगळं बंद राहते, पण डस्टला कुठून जागा मिळते काय माहिती, ते डस्ट उडत उडत येतेच. तर त्याच्यामुळे ती भिंत काळी काळी जास्त होत होती, म्हणून मग इथे आहे ना मी पेपर चिटकवत होते. मग तेवढ्यात अहोसुद्धा आले, तर अहो म्हटलं तू नको चिटकवू दे, मी चिटकवून देते. मग त्यांनीसुद्धा मला हेल्प केली. तर इकडेच थोडंसं जे आपली न्यूजपेपर असते ना तेच मी चिटकवत होते, कारण की मला आहे ना वॉलपेपर घरी आहे, ते मला आधी शोधावं लागेल, ते कुठं ठेवलं आहे माहीत नाही. जेव्हा भेटेल ना तेव्हा मी ते वॉलपेपर तिथे लावून देईन. पण सध्यासाठी आहे ना जे न्यूजपेपर आहे ना आपले साधे, ते तिथे चिटकवत आहे, कारण की तेल वगैरे उसळलं तरी ते कागद खराब झाले तरी नंतर आपल्याला ते काढून पुन्हा दुसरं त्यात लावता लावता येते. त्याच्यामुळे सध्यासाठी ते मी करत होती. तर इकडे अहोंच्या मदतीने ते पण पूर्ण झाले आणि ओटा वगैरे पण स्वच्छ क्लीन झालं होतं. आणि माझ्या मनात तर जोपर्यंत तो काम करत नाही ना तोपर्यंत असं मनात असते की कधी होईल कधी होईल. फायनली आज झालं तर बरं वाटत होतं तसं. आपल्या गृहिणीचं असंच असतं ना, एखादी काम मनात साठवलं की करायचं आहे ते होतपर्यंत मनाला शांती मिळत नाही. मला वाटते हे प्रत्येकच गृहिणीचं असेल, मला तरी असंच वाटतं. जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत मनाला शांती मिळत नाही. तर आज मला ते ओटा वगैरे स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्याला पाहून मला चांगलं वाटत होतं. आणि इकडे आमचं दोघांचं चालू होतं, तर अद्दूला पण करायचं होतं, पप्पा मी करते मी करते. गॅस वगैरे सगळं रेग्युलेटर वगैरे बंद केलं होतं. मग तिला ओट्यावर घेतलं, कारण की ती ऐकतच नव्हती, नको म्हटलं तरी. ती तिच्या पप्पाजवळ जाऊन बसली होती आणि ती खूप हेल्प करत होती आम्हाला, कारण की तिच्या हेल्पशिवाय कोणतंच काम होत नाही आमचं. तर असं सगळं चालू होतं. माझं आहे ना कपाट घेतलं होतं ना, कपाटात सगळे कपडे वगैरे सुद्धा व्यवस्थित जोपर्यंत लावले नाही ना तोपर्यंत मनाला शांती मिळत नव्हती की कधी लावणार कधी लावणार असं होत होतं. म्हणजे एखादं काम अपूर्ण राहिलं ना ते मन तिकडेच राहते. आणि हे किचन क्लिनिंग वगैरे किती महत्त्वाचं आहे तुम्हाला तर माहीतच आहे, कारण याच्या आधी मी किचन क्लिनिंगवर एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, जे कोणी बघितले नसाल तर प्लीज नक्की बघा. कारण की किचन क्लिनिंगसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जितकं आपण आपलं शरीर स्वच्छ ठेवतो तितकं आपल्याला आपलं किचनसुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे, तरच घरात लक्ष्मी नांदते आणि अन्नपूर्णा माता प्रसन्न राहते असं मला वाटते. तर इकडेच मी ते करत होती. आणि मला हे ना हप्त्या हप्त्याला जरी पॉसिबल नाही झालं तरी मी 2 हप्त्याला एकदा तरी किचन पूर्ण घासून पुसून काढत असते. कारण की किचन स्वच्छ राहिलं ना आपल्याला तिथे स्वयंपाक करतानासुद्धा मन प्रसन्न वाटतं आणि किचनमध्ये आपलं मनसुद्धा रमते, कारण की आपला अर्धापेक्षा जास्त दिवस किचनमध्येच जातो. आपल्या सगळ्या स्त्रियांचा जो अर्ध्यापेक्षा जास्त दिवस आहे किचनमध्येच जातो, कारण की आपण परिवारासाठी तिथे जेवण बनवत असतो. आणि आपलं आवडती जागा म्हटलं तरी काही फरक नाही पडत, किचनच असते. तर त्याच्यामुळे ते स्वच्छ करणं प्रत्येक गृहिणीचं कर्तव्य आहे आणि ते करायलाच पाहिजे. तर असं सगळं माझं इकडे चालू होतं. सगळं ओटा वगैरे क्लीन झाल्यानंतर पूर्ण लुक असा दिसत होता. हे बघा, वॉलपेपर चिटकवलं असतं तर अजून व्यवस्थित दिसलं असतं, पण ते जेव्हा भेटेल ना मी तेव्हा नक्कीच लावेल, नाही तर एखादी दुसरं घेऊन मला लावावं लागेल. पण घरी ऑलरेडी आहे म्हटलं ते आधी शोधूयात, नाही मिळालं तर बघू मग जेव्हा भेटेल तेव्हा. तर असं माझ्या इकडे सगळं चालू होतं आणि सगळं किचन वगैरे क्लीन झाल्यानंतर मनाला खरंच खूप शांती वाटत होती. तर असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला आवडलं की नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. Bye bye.